दोदा वृत्तांकन मध्ये स्वागत आहे जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि ला सबस्क्राइब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा काठीचा राजवाडी होळीची तयारी जोरात निसर्ग पूजेचा अनोखा सोहळा निसर्गाच्या सान्निध्यात साजरी होणारी आणि आदिवासी संस्कृतीचे दर्शन घडवणारी काठी येथील राजवाडी होळीची तयारी अंतिम टप्प्यात आहे या होळीसाठी लागणारा बांबूचा दांडा गुजरातच्या जंगलातून विधीवत पूजा करून आणण्यासाठी काठी गावाचे पुजारी रवाना झाले आहेत शतकोत्तर परंपरा काठीच्या राजवाडी होळीला शतकानुशतके जुनी परंपरा आहे देशभरात प्रसिद्ध असलेल्या या होळीचे आकर्षण लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्वांनाच आहे या होळीसाठी लागणारा बांबूचा दांडा आणण्याची पद्धत वंश परंपरागत आहे काही निवडक कुटुंबांतील लोक ही परंपरा आजही जपत आहेत या होळीत निसर्गाची पूजा केली जाते निसर्गाप्रती आदर आणि कृतज्ञता व्यक्त करणे हा या होळीचा मुख्य उद्देश आहे होळीसाठी लागणारा बांबूचा दांडा गुजरातच्या जंगलातून आणला जातो हा दांडा आणताना कोणतीही हत्यारे न वापरता केवळ लाकडी साहित्याचा वापर केला जातो या होळीसाठी गोमऱ्या टेंबऱ्या वसावे रायसिंग हांद्या वसावे सतीराम भामटा वसावे हे काठी गावाचे पुजारी आहेत रायसिंग हांद्या वसावे सेमट्या टेड्या वसावे मांग देहल्या राऊत भाद्या कीर्ता वसावे नौजा इरमा वसावे रामा भाद्या पाडवी रवींद्र पेचरा वसावे हे राजवाडी होळीचा बांबू घेऊन आणण्यासाठी निघाले आहेत तर बापा राऊत जोतन्या वसावे तेजला राऊत धोर्या वसावे गोप्या वसावे सांगा राऊत हे होळीची सजावट करणार आहेत ह्याबाबत अधिक माहिती म्हणजे होळीचा दांडा मुळासकट आणला जातो वाटेत येणाऱ्या प्रत्येक गावात भाविक या दांड्याची पूजा करतात या होळीला देशभरात महत्व आहे ही होळी आदिवासी संस्कृतीचे दर्शन घडवते काठी येथील राजवाडी होळी हा निसर्ग आणि संस्कृतीचा अनोखा संगम आहे